संवैधानिक मार्गाने लढे उभारणं याच्या संदर्भामध्ये कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीमध्ये 25 नोव्हेंबर 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे गाजलेलं भाषण आहे त्यांचं, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते बघा, आणि हे अत्यंत स्पष्ट आहे. मी त्यांचेच शब्द इथे कोट करतोय. The first thing in my judgment we must do is to hold fast to the constitutional methods of achieving our social and economic objectives. It means we must abandon the bloody methods of revolution. एक लक्षात घ्या, हे जे रक्तरंजित क्रांतीचं स्वप्न आपल्या सगळ्यांसमोर लोक दाखवतात, डावे विशेषतः अति डावे, वर्ग संघर्ष, वर्ग कलह, रक्तरंजित संघर्ष, या सगळ्यांना बाबासाहेबांनी इथं उत्तर दिलंय. We must abandon the bloody methods of revolution. It means that we must abandon the method of civil disobedience. हे घडीघडी जे उपोषणं आणि आंदोलनं केली जातात ती देखील एका अर्थाने किंवा सत्याग्रह सारखे विषय. We must abandon the methods of civil disobedience, non-cooperation and satyagraha. When there was no way left for constitutional methods for achieving economic and social objectives, there was a great deal of justification for unconstitutional methods. जेव्हा कॉन्स्टिट्यूशनल मेथड्स आपल्याकडे संवैधानिक मार्ग उपलब्ध नव्हते तेव्हा हे मार्गाचा परिणामकारकता होती, पण आता आपल्याकडे संवैधानिक मार्ग आहेत. म्हणून ते म्हणतात की but where constitutional methods are open, there can be no justification for these unconstitutional methods. These methods are nothing but the grammar of anarchy. आपण हे बघतो आहोत की हे अराजकते आहे, अराजकतेचं व्याकरण आहे. And the sooner they are abandoned the better for it is the better for us. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बोल आहेत, शब्द आहेत की कॉन्स्टिट्युशनल मेथड्स वापरून आपण आपले लढे हे लढले पाहिजेत. मला असं वाटतं की हा खूप महत्त्वाचा विषय आजच्या संदर्भामध्ये देखील आपल्याला हे सांगितलं पाहिजे. एक महत्त्वाचा मला जो विषय अजून वाटतो की ज्याचा नीट अभ्यास केला पाहिजे तो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इस्लामबद्दलची परखड आणि स्पष्ट मतं होती आणि त्यांनी कोणाचे भीडभाड बाळगली नाही ही मतं सांगताना, अभ्यासपूर्वक अत्यंत ही मतं मांडलेली आहेत. यादवी युद्ध आणि त्याबरोबर होणारा हत्याकांड जर टाळायचं असेल तर लोकसंख्येच्या अदलाबदलीचा, एक्सचेंज ऑफ पॉप्युलेशन हा सिद्धांत त्यांनी सांगितला होता. पाकिस्तानमध्ये पेचात सापडलेल्या दलित समाजाने सापडेल त्या मार्गाने व साधनाने हिंदुस्थानात यावे असे मी सांगू इच्छितो. दुसरी एक गोष्ट मला सांगायची आहे की पाकिस्तान किंवा निजामाचे हैदराबाद संस्थान यांच्यावर विश्वास ठेवल्याने दलित समाजाचा घात होईल, या शब्दामध्ये त्यांनी बजावलं होतं. आज भारताबाहेरील देशांमध्ये गैरमुस्लिम अल्पसंख्याकांची स्थिती जर आपण बघितली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या विषयातलं धोरण किती दूरदर्शी होतं याची खात्री पटते.
Pakistan or the Partition of India या 1940मध्ये प्रथम प्रकाशित झालेल्या ग्रंथामध्ये ते लिहितात, Hinduism is said to divide people and in contrast Islam is said to bind people together. This is only a half a truth, for Islam divides as inexorably as it blinds. The brotherhood of Islam is not the universal brotherhood of man. It is the brotherhood of Muslims for Muslims only. There is a fraternity, but its benefit is confined to those within that corporation. For those who are outside the corporation, there is nothing but contempt and enmity. इतक्या स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी त्याचा इस्लामच्या अनुयायांची आणि त्यांच्या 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 देशाविषयी आणि इस्लामविषयी काय निष्ठा असते यावरती बाबासाहेब लिहितात, Among the tenet, one that calls for notice is the tenet of Islam, which says that in a country which is not under Muslim rule, wherever there is a conflict between Muslim law and the law of the land, the former must prevail over the latter, and Muslim will be justified in obeying the Muslim law and defying the law of the land. आजही आपण बघतो की आम्हाला राज्यघटना नको, आम्हाला कायदे कानून नको, आम्हाला शरियाचा कायदा हवा, अशा पद्धतीची मागणी जेव्हा केली जाते तेव्हा किंवा तोंड देखलेपणापुरतं महापुरुषांची नावं घेऊन सर तन से जुदा या घोषणा दिल्या जातात, त्यावेळेस आपण हे बघितलं पाहिजे. कालची पुण्यामधली जी घटना आहे की बाबासाहेबांचा आदर आम्ही करतो असं म्हणून, राज्यघटनेने आम्हाला हक्क दिलेला आहे असं म्हणून सर तन से जुदाच्या घोषणा दिल्या जात होत्या. या सगळ्यांच्याबद्दल बाबासाहेबांनी हे आपल्याला सांगितलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे, मुळापासून वाचलं पाहिजे. आणि ते बाबासाहेब एका अर्थाने इतकं ज्याला म्हणूयात की अचूक भाष्य केलेलं आहे की ते सगळं आज खरं होताना आपल्याला दिसतं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला जी वाटते ती अशी आहे की स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी तत्वत्रयी आहे, ही तत्वत्रयी आपल्याला देताना त्यांची मुळं भारतीय आहेत हे आपल्याला त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. त्यातही बंधुतेला सर्वोच्च प्राधान्य दिलेलं आहे. माझ्या तत्वज्ञानात बंधुतेला सर्वोच्च स्थान आहे. संकुचितपणा हा मनातून जायला हवा, त्यासाठी बंधुत्व भाव जागरण होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कायदे किंवा कायद्यांची निर्बंधांची आवश्यकता आहेच, पण त्याहीपेक्षा बंधुभावना महत्त्वाची आहे, याला त्यांनी अधिक महत्त्व दिलेलं आहे. थोडक्यामध्ये समरस होणारा समाज, एका अर्थाने एकमेकांना बंधुभावनेने वागवणारा समाज, हे अंतिम लक्ष, हे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यातून आपल्याला साध्य करायचं आहे.
एक अजून महत्त्वाचा विषय असाच आहे की आजकाल जे जय भीम लाल सलामच्या घोषणा दिल्या जातात आणि लोकांची दिशाभूल केली जाते, या साम्यवादाविषयी किंवा कम्युनिझमविषयी बाबासाहेबांचे काय विचार आहेत, तर ते अत्यंत सुस्पष्ट आहेत. त्यांचं प्रसिद्ध पुस्तक बुद्ध और कार्ल मार्क्स प्रत्येकानं वाचलं पाहिजे. BBCला दिलेल्या मुलाखतीत बाबासाहेब म्हणतात, I claim that Buddhism is a complete answer to Marx and his communism. हे आजच्या काळामध्ये, ज्या काळामध्ये जय भीम लाल सलामच्या घोषणा दिल्या जात आहेत, ते जगासमोर आणण्याची गरज आहे. कम्युनिस्ट मंडळींना धर्माची गरज वाटत नाही. अफूची गोळी म्हणून त्याची हेटाळणी केली जात होती. धर्माच्या संकल्पनेवरती पण त्यांचा विश्वास नाही. बाबासाहेबांना मात्र धर्म अत्यावश्यक वाटतो. Some people think that religion is not essential to the society. I do not hold this view. I consider the foundation of religion to be essential to the life and practice of a society, असं बाबासाहेब म्हणतात. भारताच्या आर्थिक अवनतीची कारणं शोधताना डॉक्टर आंबेडकरांनी अर्थशास्त्रज्ञ ब्रिटिश बाबासाहेबांच्या मधला अर्थशास्त्रज्ञ जो आहे तो ब्रिटिशांचं शोषण भारताच्या आर्थिक अवनतीचं कारण आहे, गरिबीचं कारण आहे असं स्पष्टपणाने सांगतात. पुढे रिझर्व्ह बँकेची संकल्पना जेव्हा प्रत्यक्षात त्यांनी आणली त्यामागेही त्यांचंच मार्गदर्शन आणि प्रयत्न होते, हे सर्व विदित आहे. राजकीय एकात्म भारताची निर्मिती, पॉलिटिकल इंडिया, हे फार महत्त्वाचं काम आहे जे बाबासाहेबांनी केलेलं आहे. माझ्या मते हे फार महान कार्य बाबासाहेबांचं आहे. आपल्या देशातल्या भाषा, रीतिरिवाज, सणवार अशा असंख्य गोष्टीमध्ये वैविध्य होतं आणि आहे. या विविधतेला टिकवून ठेवत राजकीय भारत एक करणं हे म्हणजेच राज्यकर्ते आणि लोक यांना एक सर्वसमावेशक आणि सर्वमान्य अशा प्रकारची व्यवस्था देऊन त्याच्याने जोडणं हे फार मोठं अवघड काम होतं. भारतीय राज्यघटनेच्या रूपाने बाबासाहेबांनी ही अत्यंत आदर्श आणि चोख व्यवस्था आपल्याला दिलेली आहे. एक देश एक नागरिकत्व ही संकल्पना त्यांनी राबवली. याचबरोबर केंद्रीय व्यवस्था जसे सर्वोच्च न्यायालय, रिझर्व्ह बँक, रेल्वे, पोस्ट आणि सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम याच दृष्टीने यांना त्यांनी केंद्रीय रचनेत ठेवलं. या रचना ज्या राज्याच्या हातात दिल्या नाहीत, नाहीतर आणखीन गोंधळ उडाला असता. त्याचे अधिकार राज्याकडे आणि राज्यांच्या सूचीतील विषय देखील नक्की केले आणि त्याचे अधिकार राज्यांकडे ठेवले. अर्थात राज्यांना अमर्याद अधिकार बाबासाहेबांनी दिलेले नाहीत. राज्याच्या सूचीतील विषय निश्चित करून त्यांचे अधिकार त्यांच्याकडे दिले, पण त्यात देखील केंद्र गरज पडली तर केंद्राला हस्तक्षेप करता येईल अशी व्यवस्था लावून ठेवली. एक सार्वभौम राष्ट्र आणि राज्यव्यवस्था उभारणीसाठी या दोन्ही गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत त्याची प्रचिती ही आपल्याला वारंवार येत असते. शेवटी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 25 नोव्हेंबर 1949च्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमधल्या ऐतिहासिक भाषणाकडे आपण वळू.
अनेक अर्थांनी ते भाषण महत्त्वाचं आहे. आपल्या राष्ट्राच्या सार्वभौमत्वाची आणि अखंडतेची काळजी करणाऱ्या एका महान नेतृत्वाचं त्यातून आपल्याला दर्शन घडतं. आपला देश पुन्हा एकदा पारतंत्र्यात जाईल की काय अशी काळजी भाषणाच्या सुरुवातीला ते व्यक्त करतात. असे घडू नये यासाठी राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाहीमध्ये रूपांतरित केलं पाहिजे असं ते निक्षून सांगतात. Unless we convert the political democracy into social democracy, we will fail again. आणि यासाठी काय सांगितलंय? यासाठी त्यांनी तीन गोष्टी आपल्याला करायला सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट अशी की आपल्या सामाजिक आणि आर्थिक उद्दिष्टांच्या प्राप्तीसाठी केवळ केवळ आणि केवळ संवैधानिक मार्गाचा अवलंब करा, जसं आपण मगाशी याच्यावरती चर्चा केली. सनदशीर आणि संवैधानिक मार्गाने सामाजिक आणि राजकीय चळवळी उभारण्याऐवजी चालवण्याऐवजी सध्या काही जण फक्त गोंधळ उडवून देण्याचा मार्ग स्वीकारताना आपल्याला दिसतात. बाबासाहेबांनी ही आपल्याला जी शिकवण दिली त्याच्यामध्ये याला कुठेही स्थान नाही आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा बाबासाहेब सांगतात की आपले स्वातंत्र्य आणि निष्ठा एका व्यक्तीच्या पायी वाहू नयेत, मग ती किती का प्रभावी असेना. यातनं एक व्यक्तिकेंद्री व्यवस्था आणि हुकुमशाहीकडे वाटचाल होते, म्हणून आपल्याला हे टाळलं पाहिजे असं बाबासाहेब सांगतात. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट ते सांगतात की केवळ राजकीय लोकशाहीवर आपण समाधानी नसावे, आपण त्याचं रूपांतर सामाजिक लोकशाहीमध्ये केलं पाहिजे. म्हणजे काय, तर सामाजिक लोकशाहीचा पाया असल्याशिवाय राजकीय लोकशाही टिकू शकत नाही. सामाजिक लोकशाही म्हणजे काय, तर सामाजिक लोकशाही म्हणजे अशी जीवन पद्धती ज्यात स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जगण्याची मूल्य म्हणून स्वीकारलेली असतात, केवळ पुस्तकातली मूल्य नाही. आणि या तीन तत्वांना सुटं सुटं बघता येणार नाही, त्यांची ही एकत्रित अशी तत्वत्रयी आहे. बंधुतेशिवाय समता आणि स्वातंत्र्य ही केवळ वरवरची रंगसफेदी ठरेल. मूळ शब्दांमध्ये बाबासाहेबांच्या आपण हे ऐकून घेऊ, वाचू. I know today we are divided politically, socially and economically. We are a group of warring camps. आपण सगळेजण आपापला एक युद्धखोर अशा प्रकारचा ग्रुप घेऊन उभे आहोत. And I may go even to the extent of confessing that I am probably one of the leaders of such a camp. But sir, with all this, I am quite convinced that given time and circumstances, nothing in the world, I repeat, nothing in the world will prevent this country from becoming one. अशा प्रकारच्या निस्संदिग्ध शब्दामध्ये आपले राजकीय आणि सामाजिक मतभेद दूर ठेवून देशाच्या ऐक्याला आणि सार्वभौमत्वाला राखलं पाहिजे अशा प्रकारचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. ते आपण हे सदैव लक्षात ठेवलं पाहिजे. मला असं वाटतं की देशाच्या हिताच्या मुद्द्यांवरती वेळोवेळी घेतलेल्या भूमिका, देशाला दिलेली संवैधानिक व्यवस्था, त्याचबरोबर इथल्या सर्व हारा, वंचित, उपेक्षित घटकांना वाणी देण्याचं दिलेलं काम हे अतुलनीय काम, याबद्दल भारताचे सर्व नागरिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सदैव ऋणी राहतील. जय भीम, जय हिंद.